आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वड, पिंपळ, शमी यासारख्या वनस्पतींना अतिशय आदराचं स्थान दिलं जातं. या वनस्पतींची पूजा केली जाते किंवा कोणताही धार्मिक विधी असेल तर त्या विधींमध्येही या वनस्पतींचा समावेश केला जातो. अशा वनस्पतीपैकी एक उंबर किंवा औदुंबर ही एक वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळे या वनस्पतीची पूजा केली जाते. या वनस्पतीचे आयुर्वेदाने काय फायदे सांगितले आहेत आणि याचा उपयोग काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन शास्त्रीय माहितीयुक्त असणारे व्हिडिओ टाकत असतो त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला तर मग आपण उंबर म्हणजेच औदुंबर या वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेऊया. औदुंबर या वनस्पतीबद्दल एक पौराणिक कथा आहे. जेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला होता त्यावेळेस त्यांनी त्यांच्या नखांचा वापर केला होता. तो वध केल्यानंतर त्यांच्या नखांमध्ये विषबाधा झाली होती आणि त्या नखांमध्ये आणि अंगावरही ज्या जखमा झाल्या होत्या त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा दाह होत होता. हा दाह कमी व्हावा आणि नखांमध्ये झालेली विषबाधा आणि दाह कमी व्हावा यासाठी अश्विनी कुमारांनी भगवान विष्णूंना उंबराच्या झाडाच्या सालीमध्ये त्यांची नखं घुसवून ठेवण्यासाठी सांगितली होती आणि त्यामुळे त्यांच्या नखांमध्ये जी विषबाधा झाली होती, जे टॉक्झिन्स त्या नखांमध्ये गेले होते ते टॉक्झिन्स उंबर या वनस्पतीने शोषून घेतले आणि त्या ठिकाणी होणारा दाह हा कमी झाला. आणि लक्ष्मी देवीने ज्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या आणि अंगावर दाह झाला होता त्या ठिकाणी उंबराचे पानं वाटून त्यांचा लेप भगवान विष्णूंच्या अंगावर दिला होता. त्यामुळे भगवान विष्णूंच्या नखांमध्ये होणारा दाह आणि अंगांवर झालेल्या ज्या जखमा होत्या त्याही भरून यायला मदत झाली. आणि त्यामुळे ह्या पौराणिक कथा ह्या फक्त कथा म्हणून ऐकण्यासाठी नसतात, त्या खरं तर आपल्याला त्याच्यातून काहीतरी ज्ञान मिळावं यासाठी असतात. औदुंबर या वनस्पतीबद्दलही तसंच आहे. औदुंबर ही वनस्पती आपल्या शरीरामध्ये जर काही टॉक्झिन्स उत्पन्न झालेली असतील, एखाद्या गोष्टीची जर आपल्याला ॲलर्जी होत असेल तर त्यावेळेस जर आपण उंबराच्या सालीचा काढा करून तो सेवन केला तर त्यामुळे आपल्याला होणारी जी ॲलर्जी आहे ती कमी होते. त्याचबरोबर जर आपल्याला कोणत्याही ठिकाणी दाह होत असेल, अंगावर कुठेही दाह होत असेल किंवा नागिन झाली असेल त्यानंतर होणारा दाह किंवा गोवर, कांजिण्या यासारख्या व्याधी झाल्यानंतर अंगाचा जो होणारा दाह असतो, पित्त वाढल्यामुळे होणारा अंगाचा जो दाह असतो तो दाह कमी होण्यासाठी उंबर या वनस्पतीची मदत होते. त्यासाठी तुम्ही उंबराच्या सालीचा काढा करून घेऊ शकता किंवा उंबराच्या पानांचा लेपही तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता.
औदुंबराचं जल हेही दाह कमी करणारं असं आहे. आता हे औदुंबर जल म्हणजे काय आहे ते आपण पाहूया. औदुंबर जल म्हणजे पावसाळ्याच्या शेवटी एखादी झाडाची मोठी फांदी असेल ती, किंवा एखादं झाडाचं मोठं मूळ पाहिलं जातं, ते स्वच्छ केलं जातं आणि त्यावर चिरा घेऊन किंवा ते तिथून कट करून त्या ठिकाणी एखादं मडकं हे रात्री ठेवलं जातं. सकाळपर्यंत ते मडकं पूर्ण भरेल इतक्या प्रमाणामध्ये त्या वनस्पतीमधून जल बाहेर पडतं. यालाच औदुंबर जल असं म्हटलं जातं. हे औदुंबर जल हे गुणाने अतिशय शीत असं गुणधर्माचं आहे. त्यामुळे अगदी तुम्हाला केमोथेरपी नंतर अंगाचा होणारा दाह असेल तर त्यामध्येही तुम्ही हे औदुंबर जल जर सकाळ संध्याकाळ 2 वेळेस सेवन केलं तर तुमचा सर्वांगाचा होणारा दाह हा कमी होतो. औदुंबर जलाचा अजून एक फायदा म्हटलं तर प्रेग्नन्सीमध्ये शेवटच्या 3 महिन्यांमध्ये बऱ्याचशा स्त्रियांमध्ये ॲम्निओटिक फ्लुइड म्हणजेच गर्भाच्या भोवती जे पाणी असतं ते पाणी कमी होण्याचा त्रास होतो. हे पाणी कमी होऊ नये म्हणून किंवा हे पाणी कमी झाल्यानंतरही आपण जर नियमित स्वरूपामध्ये औदुंबर जलाचं सेवन केलं तर गर्भाच्या भोवती असणारं जे पाणी आहे ते नॉर्मल व्हायला मदत होते. जर ताप आल्यामुळे वारंवार तहान लागत असेल किंवा उन्हाळ्यामुळे वारंवार तहान लागतीये, पित्त वाढल्यामुळे वारंवार तहान लागतीये, छातीमध्ये जळजळ होतीये, अशा सर्व वेळेस जर तुम्ही औदुंबर जलाचं सेवन केलं तर तुमचे सर्व त्रास कमी होतात. 1 ते 2 घोट औदुंबर जल जर तुम्ही सकाळ संध्याकाळ 2 वेळेस सेवन केलं तर वारंवार लागणारी तहान ही कमी होते. औदुंबर या वनस्पतीचा प्रत्येक भाग औषधी गुणधर्माने युक्त आहे. त्याचे पान, पानातून निघणारा चीक, फळ, अगदी ते पिकलेलं असेल किंवा कच्चं असेल दोन्ही स्वरूपामध्ये, आणि त्याची साल, मूळ हे सर्व औषधी गुणधर्माने युक्त आहे. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी इजा झाली असेल आणि त्या ठिकाणी व्रण भरून येत नसेल, ती जखम भरून येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही उंबराचं पान तोडल्यानंतर जो चीक येतो तो लावला तर ती जखम लवकर भरून येते, किंवा उंबराच्या सालीचा काढा करून तो व्रण धुतला तर त्यामुळेही तो व्रण लवकर भरून येतो, जखम लवकर भरून येते. मुक्का मार लागला असेल आणि सूज असेल तर अशा वेळेस तुम्ही उंबराच्या पान तोडल्यानंतर जो चीक निघतो त्या चिकाचा लेप दिला तर सूज कमी होते, त्या ठिकाणी जो काळसरपणा आलेला असतो तोही कमी होतो. कोणत्याही कारणामुळे जर त्वचेवर वैवर्ण्य उत्पन्न झालं असेल, म्हणजे एखादी जखम झाली असेल त्यानंतर त्वचेवर डाग होतो तर तो डाग निघून जावा याच्यासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी नियमित स्वरूपामध्ये उंबराचा चीक लावला तर त्या ठिकाणी त्वचेचा रंग हा प्राकृत व्हायला मदत होते. ज्या स्त्रियांमध्ये गर्भ राहतो परंतु गर्भ राहिल्यानंतर अचानक 3 ते 4 महिने झाल्यानंतर गर्भपात होतो, अशा वारंवार ज्या स्त्रियांमध्ये होत आहे अशा स्त्रियांनी जर गर्भ राहिल्यानंतर लगेचच जर औदुंबराचं पिकलेलं फळ हे नियमित स्वरूपामध्ये खाल्लं तर त्यामुळे गर्भाशयाला बलप्राप्ती होते आणि त्यामुळे अकाली होणारा जो गर्भपात आहे तो होत नाही. पुरुषांमध्येही हे शुक्रस्तंभनाचं कार्य करतं. ज्या पुरुषांमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास होत आहे अशा पुरुषांनी जर उंबराच्या झाडाचा चीक हा बत्ताशांसोबत जर नियमित स्वरूपामध्ये खाल्ला तर त्यांचा त्रास हा नक्कीच कमी होतो. औदुंबर हे शीत गुणधर्माचं असल्यामुळे पित्तदोष हा कमी करतं. पित्तदोषामुळे जेव्हा रक्तपित्त हा व्याधी होतो म्हणजेच शरीरातून कोणत्याही ठिकाणातून रक्तस्राव होत असतो, जसं की नाकातून रक्त येऊ शकतं किंवा कोणाला इतरही कोणत्या ठिकाणातून रक्तस्राव होऊ शकतो. तर अशा वेळेस जर तुम्ही उंबराच्या सालीचा काढा करून तो साखरेबरोबर दिला किंवा औदुंबर जल हे सकाळ संध्याकाळ 2 वेळेस जर सेवन केलं तर त्यामुळे रक्तपित्त हा व्याधी बरा होतो. म्हणजेच नाकातून रक्त येणं असेल किंवा मूळ व्याधीमध्ये रक्तस्राव होत असेल तो कमी होतो किंवा अगदी महिलांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान जर अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल तर त्यामध्येही फरक पडतो. जर महिलांमध्ये अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल तर मासिक पाळीमध्ये होणारा रक्तस्राव हा कमी व्हावा यासाठी उंबराचं कच्चं फळ हे तुम्ही नियमित स्वरूपामध्ये जर खाल्लं तर त्यामुळे गर्भाशय संकोचक कार्य होतं आणि गर्भाशयाला बल प्रदान होतं. त्यामुळे मासिक पाळीच्या दरम्यान जो अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव होत आहे तो कमी होतो. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असेल की उंबर हे शीत गुणधर्माचं आहे आणि पित्तदोष कमी करणार आहे, तर जर याचं नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर त्यामुळे कफदोष वाढेल का किंवा वारंवार सर्दी, खोकला, कफ होणं असा त्रास होईल का? तर नाही. उंबर हे कषाय आणि वृक्ष गुणधर्माचं असल्यामुळे कफ वाढवत नाही, कफ कमी करण्याचं काम उंबर करतं. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकाळपर्यंतही उंबराचं सेवन केलं किंवा उंबराचं फळ किंवा औदुंबर जल किंवा त्याच्या सालीचा काढा कोणत्याही स्वरूपामध्ये जरी तुम्ही त्याचं सेवन केलं तरी तुमच्या शरीरामध्ये कफदोष हा वाढणार नाही. अशा प्रकारे आज आपण उंबर म्हणजेच औदुंबर या वनस्पतीची माहिती घेतली, जिला आध्यात्मिक महत्वासोबतच आयुर्वेदामध्ये तितकंच महत्व आहे आणि ती तितकीच फायदेशीर अशी आहे. तिचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेतलं. पित्त आणि कफ हे दोन्ही दोष कमी करणारी अशी ही वनस्पती आहे. शरीरामध्ये कुठेही दाह होत असेल, कोणत्याही स्वरूपाचा दाह असेल तर तो कमी करण्याचं काम या वनस्पतीमुळे होतं. त्याचबरोबर गर्भाशयाशी संबंधित तक्रारी असते, अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव तो कोणत्याही ठिकाणातून होत असेल तर तो कमी करण्याचं काम या वनस्पतीमुळे होतं. शुक्रधातू हा जर दुर्बल असेल तर शुक्रधातूला बल देण्याचं काम हे वनस्पती करते. त्यामुळे स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही या वनस्पतीचा फायदा होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला नवीन माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.